प्रथमतः सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आमच्या संत विचार या यूट्यूब चॅनलवरती. पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. तुकोबाराय पंढरपूरला जाण्यासाठी सामान्य जीवाला आग्रह करतात, तर का आग्रह करतायत याचा आपल्याला विचार करायचा आहे. ज्यांच्या मंदिरामध्ये मी हा व्हिडिओ बनवत आहे असे असलेले श्री शेगाव निवासी श्रीमंत गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आणि आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला, तुकोबाराय आपल्याला पंढरपूरला जाण्यासाठी का आग्रह करतायत त्याची आपण आपल्या या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या संत विचार यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि अत्यंत गरजेचे आहेत. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. आपण तीन प्रकार आपल्या वारकरी संप्रदायामध्ये वला अनन्यसाधारण महत्त्व आहे. व मध्ये व आहे ज्याच्या आधी व म्हणजे वाचन, व म्हणजे व्रत, व म्हणजे वारी. व्रत एकादशीचे दोन प्रकार आहेत आपल्याकडे. एक तिथीप्रमाणे व्रत असतंय, एक वाराप्रमाणे व्रत असतंय. वाचनामध्ये प्रस्थानत्रयी कोणते आहेत त्याचाही विचार करणार आहोत. आणि वारी ही आषाढी आणि कार्तिकी वारी महत्वाची आहे, याचाही आपल्याला विचार करायचा आहे. चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला लगेच. का पंढरपूरला जायचं तुकोबाराय? पंढरपूरला गेल्यानंतर काय होतं? पंढरपूरला गेल्यानंतर आम्हाला जे पाहिजे ते मिळेल का? आणि कधी जायचं हेही तुकोबाराय सांगतात. भगवंत ज्यावेळेस आपल्याला बोलवतात त्यावेळेस आपण भगवंताच्या दारामध्ये गेलंच पाहिजे. कारण शास्त्रही सांगतं, ज्या ठिकाणी आपल्याला बोलवलं असेल त्या ठिकाणी आपण निश्चित गेलं पाहिजे. ज्या ठिकाणी आपल्याला बोलवत नाही त्या ठिकाणी आपण कधीच नाही जायचं, शास्त्रही सांगतं. मग महाराज तुम्ही सांगता पंढरीशी जारे आल्यानो सकाळा, दिनाचा सोयरा पांडुरंग. जर तुम्ही आम्हाला सांगतात की पंढरपूरला तुम्ही जा, पण आम्हाला पांडुरंगाने बोलावलेलं नाही, तर मग आम्ही कसं जाणार? तर पांडुरंग सांगतात, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. भगवंताने सांगितलंय, ऐका, तुम्ही मला दोन एकादशीला विसरू नका, आषाढी कार्तिकी विसरू नका, आषाढी कार्तिकी विसरू नका, मज सांगत असे गुज पांडुरंग. वा वा, आम्हाला तुकोबाराय तुम्ही सांगता पंढरपूरला जा आणि भगवंतही सांगतात माझ्या भेटीसाठी तुम्ही दोन एकादशीसाठी नक्की या, आषाढी कार्तिकी विसरू नका, मज सांगत असे गुज पांडुरंग. असं म्हटल्यानंतर आमच्याही जीवाला आनंद झाला. पण महाराज पंढरपूरला जा तुम्ही सांगितलं, भगवंतांनी आम्हाला पंढरपूरला बोलावलं याचंही प्रमाण आम्ही शोधलं, पण पंढरपूरला आषाढी वारीला काय महत्व आहे आणि पंढरपूरलाच का जायचं याचाही काय प्रमाण आहे का? तत्पूर्वी या दोन प्रश्नाचं आपल्याला उत्तर बघायचं आहे. तत्पूर्वी मी सर्वांना प्रेमाची, कळकळीची, आग्रहाची विनंती करतो, तुम्ही जर आमच्या या संत विचार यूट्यूब चॅनलवरती प्रथम आला असाल, व्हिडिओ बघत असाल तर आपला स्वतःचा चॅनल म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. कारण संत विचार यूट्यूब चॅनलवरती फक्त संतांचे प्रमाणा आधारित, संतांचे प्रमाणच घेऊन आपण या चॅनलवरती आपल्या संप्रदायाबद्दलची माहिती देत असतो, जी अत्यंत उपयुक्त आणि अत्यंत गरजेची आहे. काळाच्या ओघामध्ये विचार केला तर बरेच जण माहिती देतात पण प्रमाणाच्या आधारे माहिती देत नाहीत. मग पण आपल्याला या ठिकाणी प्रमाणासहित प्रमाणाचा आधार देऊन आपण आपल्या संप्रदायातील एकादशीचं महत्त्व सांगत असतो, आषाढी वारीचं महत्त्व सांगत असतो. म्हणून अशा उपयुक्त ज्ञानाला मिळवण्यासाठी चॅनलला फक्त तुम्ही सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि नोटिफिकेशनला चालू करून ठेवायचंय. चला आपण आपल्या प्रश्नाच्या उत्तराकडे जाऊया. आषाढी वारीला पंढरपूरला जायचं आपण बघितलं, भगवंत आपल्याला बोलावतात दोन एकादशीला. पण आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जो व आहे त्या वला अनन्य साधारण महत्व आहे. व म्हणजे खूप महत्वाचं आहे. व म्हणजे ज्याला व आदी आहे ज्याच्या त्या शब्दाला व म्हणजे वाचन. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये प्रस्थानत्रय आहे. आपल्या वारकरी संप्रदायाचं भगवती श्री ज्ञानेश्वरी, भगवती श्री गीता, श्रीमद आपलं जो एकनाथी भागवत असेल, रामायण असेल, हे सकल संत जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथांना आपल्या संप्रदायामध्ये प्रस्थानत्रय म्हणतात. ते प्रस्थानत्रय म्हणजे काय, पण प्रस्थान म्हणजे शब्दाचा अर्थ काय?
ज्याच्याद्वारे आपण आत्मस्वरूपाकडे जातो त्याला प्रस्थान असं म्हणतात, ज्याला प्रस्थानत्रयी म्हणतात. ज्या ग्रंथाचा अध्ययनाने आपण आपल्या आत्मस्वरूपाकडे जातो त्याला प्रस्थानत्रयी असं म्हणतात. आणि ज्याच्याद्वारे जातो आणि ज्यातून आपला जाण्याचा मार्ग निघतो त्याला प्रस्थान असं म्हणतात. ज्या दिवशी आपण निघतो त्यालाच प्रस्थान असं म्हणतात. जसं आषाढी वारीला निघण्यासाठी तुकोबाराय सप्तमीला निघतात आणि तुकोबाराय सप्तमीला निघाल्यानंतर माऊली ज्ञानोबाराय अष्टमीला प्रस्थान करतात. पण कुठे प्रस्थान करतायत? निळोबारायांचं सुंदर प्रमाण आपल्याला सापडतं. आत्मा सकाळांचा श्रीहरी तो हा उभा पंढरपुरी, म्हणून देव येती दर्शनी ऋषींच्या पंगती. हो, आत्मा मी पुनश्च तुम्हाला प्रमाण सांगतो. आत्मा सकाळांचा श्रीहरी तो हा उभा पंढरपुरी, म्हणून देव येती दर्शनी ऋषींच्या पंगती. निळोबारायांचं प्रमाण आहे. मग सकाळांचा आत्मा हा श्रीहरी आहे आणि सकळ जीवाची जर ओढ बघितली, सकळ जीवाची जर इच्छा बघितली तर सर्वांना सुखाची अपेक्षा आहे. सुखाची अपेक्षा आहे, आत्यंतिक सुख पाहिजे, दुःख कोणालाही नको आहे. आत्यंतिक दुःखाची निवृत्ती म्हणजे ज्या ठिकाणी दुःखाचा लेश मात्र सुद्धा राहता कामा नये, फक्त सुखाचा सागर असावा. जसं अमृताच्या कुंभामध्ये पडल्यानंतर किंवा अमृताच्या सागरामध्ये गेल्यानंतर पाण्याचा थेंब सुद्धा राहत नाही, त्या अमृताचं अमृत स्वरूप होऊन जात असतं. तसं तुकोबाराय सांगतात, लवण मेळविता जळे, जसं त्या लवण पाण्यामध्ये मिळवल्यानंतर एकरूप होऊन जातं, तसं सुखाचं सुखरूप होण्यासाठी आम्हाला कुठं जायचं? तर तुकोबाराय सांगतात, सुखा लागी करशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी आणि जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. म्हणून सकळ जीवांचा आत्मा सकलांचा श्रीहरी, त्याच्या भेटीला गेल्यानंतर सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर. सुखाचे आगर आहे म्हणजे सुखाचा सागर भगवंत आहे. त्या भगवंताच्या भेटीला गेल्यानंतर माणसाचं दुःख निवृत्त होतं आणि मनुष्य सुखाच्या क्षयनी शयनस्थ होतो, माणसाला सुखाची अनुभूती येत असते. म्हणून भगवंत सांगतात की आषाढीला तुम्ही माझ्याकडे येत जा. म्हणजे आपल्या आपण काय बघत आहे, प्रस्थानत्रयमध्ये आत्मस्वरूपाकडे आपण जात असतो, म्हणजे सुखाच्या सागराकडे आपण जात असतो. व म्हणजे वाचन, दुसरं व म्हणजे व्रत. व्रत म्हणजे व्रताचे दोन प्रकार आहे, एक तिथी आणि एक वार.
तिथीप्रमाणे येते ती एकादशी आणि वाराप्रमाणे येतो तो सोमवार. एकादशी व्रत सोमवार न करती, एकादशी व्रत सोमवार न करती, एकादशी व्रत सोमवार न करती, काय त्याची गती होईल नेनो. तुकोबाराय सांगतात. प्रमाणाच्या आधारे मी आपल्याला प्रमाण देऊन सांगत आहे. संप्रदायामध्ये तिथीप्रमाणे येणारी एकादशी, एकादशीचे दोन प्रकार आहेत. एक देवाची एकादशी, एक आहे संतांची एकादशी. एकादशी तिथी एकच आहे, त्या एकादशी तिथीमध्ये दोन प्रकारचे व्रत आहे, दोन वाऱ्या आहेत. एक आहे देवाची वारी, एक आहे संतांची वारी. देवाची वारी शुद्ध एकादशी ही देवाची वारी असते, ज्या ठिकाणी सकल संत हे पंढरपूरला जात असतात. आणि देववारी संतांची वारी ही वद्यवारी असते, जी 15 दिवसाची एकादशी येत असते. हे आपल्या प्राकृत भाषेमध्ये एकदम गावरान भाषेत एक मोठी एकादश आणि एक छोटी एकादश, एक महिन्याची वारी, एक 15 दिवसाची वारी असं म्हटल्यानंतर ही आषाढी वारी ती ही देवाची वारी आहे. देवाची वारी भगवंत सांगतात मला या वारीला विसरू नका. मग आषाढी वारीचं महत्व काय आहे, तर आषाढी वारी म्हणजे भगवंत या आषाढी वारीच्या अगोदर एक शब्द आहे देवशयनी आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला भगवंत हे योग निद्रेमध्ये प्रविष्ट होत असतात, म्हणजे योग निद्रेमध्ये भगवंत जात असतात, शयनगृहामध्ये जाऊन शयनस्थ होत असतात ते. म्हणून भगवंताला झोपी लावण्यासाठी भारतातील नव्हे तर भारताच्या बाहेरील सकलही संत भगवंताला झोपी लावण्यासाठी या आषाढी एकादशीला जात असतात. सकल संत हे त्या ठिकाणी प्रस्थान करतात, त्या ठिकाणी देवही येतात. देवांमध्ये त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत, म्हणजे भगवान आदिदेव आदिशंकर महादेव हेही भगवंताला झोपी लावण्यासाठी येत असतात. एवढंच नाही, पंचप्राण आरत्या घेऊन देवस्त्रिया येतात, देवांच्या स्त्रियाही भगवंताच्या सेवेसाठी येत असतात. मग भगवंत झोपतात आषाढी एकादशीला, म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असं म्हणतात. अत्यंत महत्वाचं आहे. या एकादशीला भगवंत योगनिद्रेत जातात. संतांची आणि भगवंताची योगनिद्रा असते, जीवाची असती ती भोगनिद्रा असते. जीवाची असती ती भोगनिद्रा असते, संतांची असती ती योगनिद्रा असते, भगवंताची असती ती योगनिद्रा असते. याच महिन्यापासून 4 महिने पुढे त्याला चातुर्मास म्हणतात. त्या चातुर्मासाचे वेगवेगळ्या फळाचे वेगवेगळ्या प्रकारचे नियम आहे. कोणी क्षेत्र संन्यास घेतं 4 महिने. 4 महिने क्षेत्र संन्यास म्हणजे काही जण क्षेत्र संन्यास घेतात, तर काही हे शिव सुद्धा ओलांडत नाही. कुठली चंद्रभागा मातेची पाण्याची धार सुद्धा ओलांडत नाहीत.
कडक नियम असतात. काही काही वारकरी असतात 15 दिवसाची एकादश पायी करत असतात, महिन्याची वारी पायी करत असतात. पण आषाढी वारीचं जे महत्व आहे, आषाढी वारीला का तर साक्षात भगवंत सांगतात माझ्याकडे येत जा, मला विसरत नका जाऊ. भगवंतालाही भक्तांची ओढ लागलेली असते, म्हणून आषाढी वारी ही अत्यंत महत्वाची आहे. या आषाढी वारीला भगवंत झोपल्यानंतर भाद्रपदामध्ये एक एकादशी येते, त्या एकादशीचं नाव आहे परिवर्तनी एकादशी. त्या परिवर्तनी एकादशीला भगवंत आपली कूस बदलतात. डाव्या अंगावरून उजव्या अंगाला म्हणा किंवा उजव्या अंगावरून डाव्या अंगाला भगवंत त्या ठिकाणी आपलं कूस बदलत असतात, म्हणून त्याला परिवर्तनी एकादशी असं म्हणतात, जी भाद्रपदामध्ये येत असती. अशा या 4 महिन्यामध्ये भगवंत झोपल्यानंतर प्रत्येकजण त्या क्षेत्रामध्ये आपली सेवा हे देत असतात. कोणी भगवंताची काकडा आरतीला जात असतं, कोणी भजन करत असतं, कोणी कीर्तन करत असतं. तर त्या ठिकाणी जे देशविख्यात जगविख्यात प्रख्यात जे वारकरी संप्रदायामध्ये आहे ते असलेले संत महंत देव ऋषी सगळेजण त्या पंढरपूरमध्ये स्थानपन्न होतात. त्या ठिकाणी आपली जागा निर्माण करतात, राहतात. आणि त्या ठिकाणी ते मग त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांची जी काही गाथा असेल त्या गाथेवरती प्रवचन करतात, अभंगावरती निरूपण करतात, ज्ञानेश्वरीचं त्या ठिकाणी चिंतन करतात, कोणी भजन करतं, कोणी नामस्मरण करतं, कोणी आपापली प्रकारची वेगवेगळी साधनं त्या ठिकाणी करत असतात. त्याच चातुर्मासामध्ये हरिभक्तपरायण गुरुवर्य पूजनीय स्वानंद सुखनिवासी बोधेबाबा ही वारकरी संप्रदायातील विद्यार्थ्यांना सुंदर अशा प्रकारे चाली शिकवत असत. आता बाबांचं वैकुंठ गमन झाल्यामुळं कोणी अशा प्रकारे त्या ठिकाणी विविध प्रकारचे शिक्षण त्या ठिकाणी आपल्याला कोणाची साधना वेगवेगळी असते. तर म्हणजे आपल्याला ज्या या 4 महिन्यामध्ये जे संत आपल्याला बघायला भेटत नाही ते त्या ठिकाणी रहिवास करतात, त्यांचे आपल्याला दर्शन हे भेटत असतं. म्हणून आषाढी एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी पर्यंत याला चातुर्मास असं म्हणतात, चातुर्मास संबोधल्या जातं. म्हणून आषाढी एकादशीला भगवंत झोपल्यानंतर पुनश्च भगवंताचं दर्शन आपल्याला होणार नाही, म्हणून सकल संत हे भगवंताला झोपी लावण्यासाठी जातात आणि भगवंताचं दर्शन घेऊन पुनश्च आपल्या मार्ग आपल्याकडे आपल्या स्वस्थानाकडे ते प्रस्थान करत असतात. म्हणून आषाढी एकादशी अत्यंत महत्वाची आहे. तशीच कार्तिकी एकादशी ही महत्वाची आहे. आपण बघितलं तुकोबाराय आग्रह करतात पंढरपूरला जा, पण शास्त्र सांगतंय बोलावलं तरच जा, नाही बोलावलं तर जाऊ नका. तर भगवंत सांगतात आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. म्हणजे भगवंतालाही इच्छा आहे की तुम्ही आषाढी वारीला आणि कार्तिकी वारीला माझ्या द्वारामध्ये यावं, म्हणून तुम्ही सर्वजण जर आणि सुखाची जर प्राप्ती करायची असेल आणि सगळ्यांची ओढ ही सुखाकडे आहे, सुखालागी करशी तळमळ तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. आणि एवढंच नाही तर आत्मा सकाळांचा श्रीहरी तो हा उभा पंढरपुरी, म्हणून देव इति दर्शनी ऋषींच्या पंगती. या प्रमाणांच्या आधारे मी आपल्याला महत्त्व सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा आग्रह नाही की सगळा अर्थ असाच आहे आणि हे बरोबर आहे. मी अल्पशा बुद्धीला जो काही विचार सुचला तो आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आपल्याला विचार आवडला असेल आणि महत्त्व पटलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत अमूल्य उपयुक्त आहेत, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. चला या व्हिडिओला पूर्णविराम देतो आणि मी माझ्या वाणीला पूर्णविराम देऊन याच ठिकाणी थांबतो. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. पुनश्च भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्यामध्ये आपण बघणार आहोत वारी केल्यानंतर 18 प्रकारची मिळकत म्हणजे काय ती आपल्याला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन चालू करून ठेवा. रामकृष्ण हरी.